लाडशाखीय वाणी समाज सन्मित्र मंडळातर्फे छत्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त Lions Club of Nashik Royals Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून आयोजित केलेल्या सर्व रोग निदान व रक्तदान शिबिराला भरघोस असा प्रतिसाद मिळाला. साडेसातशेपेक्षा जास्त नागरिकांनी आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. विशेष म्हणजे सर्व समाजातील महिला पुरुषांनी या शिबिरात सहभाग नोंदवताना उपक्रम यशस्वी केला. शिबिरामध्ये अस्थिविकार तज्ज्ञ डॉक्टर विजय काकतकर, हृदयविकार तसंच मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर पंकज राणे, मेंदू व मणकेविकार तज्ज्ञ doctor Amit Yewale, physician doctor Rahul Yewale, मूत्रपिंड विकार तज्ज्ञ doctor Kishor Wani, doctor Vikrant Kakatkar, doctor Utkarsha Kakatkar, doctor Satyajit Sonje, मेंदू व मणके विकार तज्ज्ञ डॉक्टर आनंद दिवान, प्रसूती व अतिदक्षता तज्ज्ञ डॉक्टर मकरंद राणे, वंध्यत्व निवारण व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर उमेश मराठे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शीतल येवले, मूळव्याध व पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर उमेश येवलेकर, नेत्रविकार तज्ज्ञ doctor Abhijit Ramole, doctor Tushar Chhajed, physiotherapist doctor Minal Kotkar, doctor Anchal Dinani, आयुर्वेदाचार्य doctor Aparna Raut यांनी उपस्थित रुग्णांची तपासणी करत मार्गदर्शन केलं. सकाळी शिबिराला सुरुवात झाल्यापासून नागरिकांची चांगली गर्दी झालेली होती. विशेष म्हणजे सर्व समाजातील बांधवांनी या शिबिरामध्ये सहभागी होताना सुदृढ आरोग्याचा मंत्र जाणून घेतला. साडेसातशेहून अधिक रुग्णांनी शिबिरात सहभागी होताना हे शिबिर यशस्वी केल्याची माहिती सन्मित्र मंडळाचे अध्यक्ष गिरीश महाजन, सचिव सचिन बागड, भूषण महाजन व वैद्यकीय समिती प्रमुख भूषण सोंजे, उपसमिती प्रमुख जितेंद्र येवले, गणेश येवला यांनी दिली.
किशोर वाणी, युरोलॉजिस्ट आहे, मूत्रविकार तज्ज्ञ. आज या ठिकाणी सन्मित्र म मंडळातर्फे जो हा आरोग्य शिबिराचा कॅम्प उपलब्ध करून दिला आहे, तर त्यानिमित्ताने आपण गरिबातल्या गरीब रुग्णापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ज्या रुग्णांना गरज आहे किडनीविषयी किंवा काही ऑपरेशनची, प्रोस्टेट किंवा किडनी स्टोनची, तर त्यांना आपण ही उपलब सेवा कमी दरात उपलब्ध करून देतो आहे. तर बेसिकली हा सन्मित्र मित्रमंडळ आणि किडनी केअर हॉस्पिटल गोविंदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा कॅम्प आयोजित केलेला आहे की ज्या कॅम्प थ्रू आपण गरजू लोकांना कमीत कमी पैशात ट्रीटमेंट अवेलेबल करून देतो आहे. धन्यवाद.
की वाणी समाजाच्या
डायबिटीस असेल, मधुमेह असेल, त्याचं लवकर निदान व्हावं आणि असल्या आजारांना योग्य मार्गदर्शन मिळावं याच्यासाठी आम्ही ह्या एरियात मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं, ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचे डॉक्टर्स अवेलेबल आहेत जे यांना पेशंटला मार्गदर्शन करतील.
या अ, शिबिरामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या अ, रुग्णांनी सहभाग घेतला आहे, काय?
ह्या ह्या- याच्यामध्ये जवळपास आठशे ते हजार रुग्ण सहभागी झाले, ज्याच्यामध्ये सगळे म्हणजे डायबिटीज, हार्ट डिसीज, ज्यांना गुडघ्याचे प्रॉब्लेम आहे, मेंदू विकार असतील, फिट असतील, ज्यांना प्लास्टिक सर्जरी प्रॉब्लेम आहेत किंवा ज्यांना स्किनचे काही प्रॉब्लेम आहेत, डोळ्यांचे प्रॉब्लेम आहेत, हे सगळे लो लोकांनी इथं भाग घेतला आहे.
आपण रुग्णांना काय आवाहन कराल, कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे?
नाही, रुग्णांनी आपल्या आरोग्याची नियमितपणे चेकअप करणं गरजेचं आहे. आपला आहार आणि वजन नियंत्रित असलं पाहिजे आणि झोप योग्य सात ते आठ तास झाली पाहिजे आणि कुठल्याही व्यसनापासून आपण दूर राहिलं पाहिजे. आणि जेव्हा केव्हाही आपल्याला कुठलाही थोडा जरी त्रास जाणवेल तर योग्य तो वैद्यकीय सल्ला घेतला पाहिजे, कारण हल्ली तरुण वयामध्ये हृदयविकार किंवा बाकीच्या आजारांचं प्रमाण खूप झपाट्याने वाढते, त्यामुळे जीवनशैलीत बदल करणं अत्यंत आवश्यक आहे.
आणि समाज सन्मित्र मंडळातर्फे आज सात एप्रिल जागतिक आरोग्य दिनानिमित्त आयोजित भव्य आरोग्य शिबिरमध्ये जवळपास एकवीस डॉक्टरांनी सहभाग घेतलेला आहे व नाशकातील आठ नामवंत हॉस्पिटल यात समाविष्ट झालेले आहेत. आपण विविध प्रकारच्या चाचण्या जसं E C G, uric acid, cardiogram, fasting, H B one C, B M D, B M I अशा सर्व प्रकारच्या चाचण्या पाच हजार चारशे रुपयाच्या चाचण्या ह्या मोफत देत आहोत. व त्याचप्रमाणे इथे एक सहभागी एन एम मेडिकल आहे, त्यांनी आज आरोग्य दिनानिमित्त whole blood spine whole spine scan, M R I व व्हिटॅमिन डी थ्री ही पण टेस्ट त्यांनी फ्री दिलेली आहे नागरिकांना. दहा हजार रुपयाची चाचणी त्यांच्याकडून ॲडिशनल एक शंभर कुपन त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. व आत्तापर्यंत कॅम्पला आता जवळपास साडे अकरा वाजलेला आहे. साडेतीनशेच्या वरती नागरिकांनी आत्तापर्यंत सहभाग नोंदवलेला आहे व एकशे वीस ब्लडदात्यांनी आत्तापर्यंत रक्तदान केलेलं आहे. तर असेच भव्यदिव्य कार्यक्रम हे लाडशाखीय सन्मित्र मंडळाच्या वतीने घेतले जातात. सन्मित्र मंडळाचे तीन उद्देश आहे: आरोग्य, आरोग्याशी निगडीत सगळ्या गोष्टी, आधार आश्रम व सन्मित्र आधार योजना. या तीन गोष्टींवर सन्मित्र मंडळ हे काम करत असते व अशाच प्रकारे हे पुढे काम करत राहणार आहेत. धन्यवाद.
शिबिराची यशस्वीतेसाठी मंडळाचे अध्यक्ष गिरीश महाजन, उपाध्यक्ष निलेश मकर, प्रशांत शिरोडे, प्रतिभा वाणी, वर्षा महाजन, प्रणाली बागड, दीपश्री मेने, अतुल देशमुख, चंद्रकांत येवला, अमोल मुसळे, सचिन राणे, पंकज कोठावदे, रुपेश वरखेडे, राहुल ब्राह्मणकर यांच्यासह इतरही स्वयंसेवकांनी कठोर परिश्रम घेतले. सचिन अमृतकर यांनी सूत्रसंचालन केलं. उपस्थित तज्ज्ञ डॉक्टरांनी विविध विकारांसंदर्भात मार्गदर्शन केलं. तसंच काही मोफत तपासण्या करण्यात आल्या. यामध्ये रक्तातील साखरेची तपासणी, उच्च रक्तदाब, रक्तातील ऑक्सिजनचे प्रमाण, हाडांची ठिसूळता, रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण, रक्तातील तीन महिन्यांची साखरेची तपासणी, युरिक ॲसिड, थायरॉइड तपासणी, ई सी जी अशा पाच हजार रुपयांच्या विविध तपासण्या विनाशुल्क करण्यात आल्या. तसंच रुग्णांना त्यांच्या आरोग्याच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. या दरम्यान एकशे एकाहत्तर रक्तपिशव्यांचं संकलन करण्यात आलं. किरण आहे, NEWS TODAY, नवीन नाशिक.